मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. रावेर हे गाव जळगावपासून 85 किलोमीटर, भुसावळपासून 35 किलोमीटर जंक्शन स्टेशन आहे. मध्य प्रदेशात बऱ्हाणपूर आहे, सीमेवर लागून, हे 20 किलोमीटर. रावेर स्टेशनपासून माझं कार्यालय 2 किलोमीटर. रावेरच्या बसस्टँडपासून 2 मिनटाच्या अंतरावर. प्रत्यक्ष भेट घ्यायची असल्यास आपण अगोदर मोबाईल करायचा. रावेरमध्ये आल्यावर आपण लक्ष्मीनारायण मंदिरची मागची बाजू म्हणजे माझी आहे. आपल्याला नाही समजलं तर अलंकार बोरकर ज्वेलर्स आणि विक्रम बोरकर ज्वेलर्स जवळच आहे, त्यांच्या आतमध्ये जा. पुष्कळशे लोक बाहेरच चौकशी करतात. ती माझीच कार्यालय आहे, माझ्या मुलांचे कार्यालय मी घालून दिलेली आहे. ते ज्वेलरची आहे आणि गावामध्ये सर्वात मोठी दुकानं तीच आहे, अलंकार बोरकर ज्वेलर्स आणि विक्रम बोरकर ज्वेलर्स. यांच्या आतमध्ये जायचं, त्यांना सांगायचं आम्हाला बाबांना भेटायचं आहे. ते तुम्हाला मार्गदर्शन करतील किंवा माणूस देतील आणि ते माझ्याकडे घेऊन येईल. तिथून फक्त अगदी तुम्ही पापणी लवत नाही तोपर्यंत माझं कार्यालय आहे. कार्यालयाचं नाव आहे बोरकर गुरुजी. आपण विचारू शकतात. 9850015558 हा मोबाईल लावून पण आपण विचारू शकतात. मोबाईल आपण केव्हाही लावू शकतात, त्याबद्दल वाद नाही. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते आणि ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही, हे लक्षात घ्या. माझ्यामार्फत कोणीही कार्य करत नाही, मी स्वतः मार्गदर्शन करीत असतो, हे पण आपण लक्षात घ्या. रावेरचा पिनकोड नंबर आहे 425508. यंत्रसिद्धी विनामूल्य आम्ही वाटपाचं काम सुरू झालेलं आहे. 7 बाय 11चं पाकिट घ्यायचं, त्याच्यावर आपला पूर्ण पत्ता लिहायचा. ते पाकिट दुसऱ्या, त्याच्यावर 25 रुपयाची पोस्टाची तिकीटं लावायची. ते पाकिट दुसऱ्या पाकिटात घालायचं, त्याच्यावर माझा पत्ता लिहायचा मी सांगितलेला आणि स्पीड पोस्टाने पाठवायचं. आमची माणसं तुमच्याकडे ते पाठवून देतील तुमच्या पाकिटामध्ये घालून. हे यंत्रसिद्धी काचफ्रेम करावीच लागेल, त्याच्याशिवाय चालणार नाही. यंत्रसिद्धी प्राणप्रतिष्ठा करण्याची गरज नाही, अभिमंत्रित केलेली असल्याने ही पिढीजात चालत असतात. फक्त याचं एक आहे की काचफ्रेम करणं, कुठल्याही दिशेला लावणं, केव्हाही लावणं. तुमचं ज्वेलरचं दुकान असो, टेलरचं दुकान असो, केश कर्तनालय असो, ब्युटी पार्लर असो, कापड दुकानाचा व्यवसाय असो, खानावळ असो, दवाखाना असो, कारखानदाराचं ऑफिस असो, कुठलंही असो, शाळा असो, अकॅडमी असो, अभ्यासिका असो, आपण त्या सर्वांसाठी किंवा घरात असलं तर पहिल्या हॉलमध्ये हे लावायचं आहे. असो, आजच्या कार्याला आपण सुरुवात करूया. तर माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. मी आता वाहनमध्ये आहे. आपण सध्या नाशिकच्या जळगाव धुळ्याहून नाशिकच्या रोडवर आलेलो आहोत आणि इथे आपण मला विशिष्ट कामासाठी इथे ज्योतिष कामासाठी जायचं आहे आणि इथलं काम आटपून मुंबईला जाईल आणि मुंबईचं काम आटपून पुण्याला जाण्याचा इच्छा आहे आणि जाऊ शक्यतोवर, कारण निघालं की पुन्हा वेळ मिळत नाही. आणि माझ्या जवळ आहे गोकुळ पाटील ड्रायव्हर, 3 पिढ्यांचे संबंध त्यांचे माझे आहे. आणि आता सौ निर्मलाबाई बोरकर माझ्यासोबत नाही आहे, कारण साथ सुटली आहे, देवाघरी निघून गेलेले आहे. तर हे गोकुळ ड्रायव्हर नसून माझा मुलगाच आहे. 3 पिढ्याचे संबंध नात्याने आणि माझा हात धरून चालणे किंवा हे ठेवणे सगळं काही ते मला अगदी सहाय्यभूत आहे. त्यामुळे ते मला चिंता राहत नाही, काळजी राहत नाही असं वाटते. असो, अशा तऱ्हेने हे बघत असताना आपण बघणार आहोत याच ठिकाणी बघत असताना प्रथम आपण माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचा विषय करू द्या. मला जवळजवळ महिनाभर सारखे मोबाईल येत आहे, एकच विषय आहे आणि त्या विषयाकडे कारण नसताना दुर्लक्ष होतं आहे असं नाही, काही ना काही कारणाने दुर्लक्ष होते. कोणी दुसरं सांगते, जवळचं सांगते, काही ना ते अर्जंट माहिती हवी असते ती. आणि वर्तमानात काही लग्न सीझन नाही म्हणून माझंही त्याच्याकडे दुर्लक्ष झालं. पण आता लग्न सीझनही येणार नाही आहे, कारण गणपती बसतील, मग आपल्याला भाद्रपद महिना येणार आहे, श्राद्ध पक्ष ज्याला म्हणतात. वाडवडिलांचं श्राद्ध करणं सर्वांचं कर्तव्य आहे, ते आपण केलंच पाहिजे. त्याचा एक व्हिडिओ मी मात्र अगदी ठामपणे, काहींना त्याचा राग आला तरी चालेल, परंतु जे शास्त्र आहे त्या शास्त्राप्रमाणे मी सांगणार आणि बोलणार आहे. कारण जे घडणार आहे ते घडणारच आहे. आपली चूक असली, आपण बरोबर चालले नाही तर मात्र आपल्याला ठेस लागणारच आहे. आपण आजारी पडणार आहोत, कुभक्ष केलं, चुकीच्या ठिकाणी खानपान केलं, आपण काही गोष्टी खाऊ नये, काही गोष्टी एकत्रित खाऊ नये असंही असलं तर त्याचे परिणाम आपल्या स्वतःलाच भोगावं लागत आहे. आपला हात तुटला तर आपल्याच गळ्यात हात आहे. माझी मुलं नेहमी मला सांगतात, बाबा तुम्ही सांभाळून चाला आणि आतापर्यंत तुम्ही 5-6 वेळेला पडलेले आहात आणि त्याच्यातूनही तुम्ही चांगले राहिलेले आहात. तुम्ही पडले तर आम्ही तुम्हाला दवाखान्यात घेऊ, ऑपरेशन असलं तर ऑपरेशन करू, पण तुम्हाला पलंगावर तुम्हाला स्वतःला झोपावं लागेल हे लक्षात घ्या. त्याच्याशिवाय तरणोपाय नाही राहणार.
कारण आम्ही तुम्हाला 24 तास सेवा देऊ शकणार नाही आणि 24 तास सेवा देणार नसताना आता आई पण नाही आहे, मग काय कराल तुम्ही, असे त्यांची सूचना असल्याकारणाने चालताना मी आता माझी गती स्वतःहून कमी करून घेतलेली आहे आणि गावात किंवा इतर ठिकाणी शक्यतोवर जिथे जरूर असेल तिथे काठी घेऊन प्रवास करतो. असो, आजचा विषय थोडासा बाजूला गेला, सांगण्याचा योग असतो, तुम्ही आपलेपणा आहे म्हणूनच. आजचा विषय आहे विवाहाचा काळ. विवाह कधी होईल, कसा होईल, काय होईल या विषयाची माहिती देण्याचा प्रयत्न, मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न माझा राहणार आहे. आता बघा, विवाह एका मुलाचा विवाह करायचा आहे, मुलीचा विवाह करायचा आहे, नातूचा विवाह करायचा आहे, नातीचा विवाह करायचा आहे, अनेक नात्यांचा संबंधात मुलामुलींचा असला की आपण करतात, विचार करतात. वडील माणसं, आजोबाचा विचार असतो, आईवडिलांचा फिकीर असते, चिंता असते, काळजी असते, सगळं काही असते. आता पहा, मुलाला कुठली बायको मिळणार आहे मला माहिती नाही, तुम्हालाही माहिती नाही आहे. मुलीला कोणता नवरा मिळाला आहे, पती मिळणार आहे तुम्हाला माहीत नाही, मलाही माहिती नाही आहे. काही असं विज्ञानामध्ये असं कुठे नाही, विज्ञान श्रेष्ठ झालं आहे, चंद्रावर गेले, मंगळावर जात आहे, अभ्यास करता आहे, पण कोणाच्या चंद्रावर जात आहे, कोणाच्या मंगळावर जात आहे, कोणाच्या पृथ्वीवर जात आहे, तुम्ही कोणाच्या याच्यावर जात आहे? विज्ञानाची मालकी आहे का यांच्यावर? यांच्यावर तर ग्रहयोगाची, ज्योतिषशास्त्राची मालकी आहे. जेव्हा साधा चष्माही नव्हता त्यांनी हे ग्रह शोधून काढले होते, त्याच्यातील अंतर शोधून काढले होतं. कोणी आहे आता विज्ञान पाहिजे, अंतर मोजते गिजते आणि मग हा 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 करते फक्त. विज्ञान हे असत्य आहे. आजही माझं म्हणणं आहे, 77 वर्ष 78 वर्ष माझे वय आहे, विज्ञानात काही नाही, आपल्याला काही कळत नाही. विज्ञानामध्ये असं तो सांगेल का, कोणी किती शिकलेला असला, कॅम्प्युटरचा तज्ज्ञ असला, डॉक्टर असला, कोणी असला, शास्त्रज्ञ असला, या मुलाचा विवाह कधी होईल, या मुलीचा विवाह कधी होईल, याला बायको कोणत्या रंगाची मिळेल, याला पती कसा मिळेल, त्याचं आरोग्य कसं राहील, हे विज्ञान सांगू शकते? MRIमध्ये काढा, सोनोग्राफी करा, रक्त लघवी तपासा, याच्यात येऊ शकते? अहो, डॉक्टरांना सुद्धा समजत नाही. रक्त लघवीचे रिपोर्ट आल्यावर त्यांना कळते की हा टायफॉईड आहे, याला एड्स झालेला आहे, याला संधिवात झालेला आहे. आमचे वडील वैद्य होते, नाडीवर बोट ठेवत होते, एकाच दिवशी 3 पुड्या देत होते आणि दुसऱ्या दिवशी येऊ नका म्हणून स्पष्ट सांगत होते. पैसे काही नको, जे द्यायचे असेल ते दे. कोणी ज्वारी आणून द्यायचं, कोणी गहू आणून द्यायचं, कोणी भाजीपाला आणून टाकायचं. त्यांच्या नावावर एकही मृत्यू नाही. आज तुम्ही प्रत्येक डॉक्टर पहा, त्यांच्या दवाखान्यात किती मृत्यू होतात, हॉस्पिटलमध्ये किती मृत्यू होतात, ICUमध्ये किती मृत्यू होतात. मृत्यूचे प्रमाण काही सरकार गणत नाही.
<clears throat> जेवढं मोठं हॉस्पिटल तेवढ्या मृत्यूची गणना अधिक असते, हे लक्षात ठेवा. असो, तर मुलाच्या विवाहाच्या बाबतीत, मुलीच्या विवाहाच्या बाबतीत कोणी असो, आता काहींचा पटकन विवाह होता, काहींचे विवाह होत नाही. घरामध्ये दोन मुली असतात, तर एका मुलीचा विवाह पटकन होतो, दुसरीचा मुलीचा विवाह का होत नाही? एकच घराणं आहे, एकच खानपान आहे, एकच DN आहे तुमचा विज्ञानाच्या साह्याने. मग एका DNमध्ये हा फरक आणि दुसऱ्या DNमध्ये हे का फरक पडतो? शिकलेले दोघेही आहे, घराणे एक आहे, आईबाप एक आहे, मग असं का? शिकलेले सारखे आहे, सगळं सुखसोयी आहे, फ्लॅट आहे, गाडी आहे, मोठ्या शहरात राहणं आहे, तरी वय 48 झालं तरी विवाह होत नाही, अशी उदाहरणं माझ्याकडे आहे. मग असं काय होते? का कारण आहे याला? विज्ञानानं उत्तर द्यावायचं, देता येणार नाही विज्ञानाचं उत्तर अजिबात नाही. पण याचं समाधान तुमचं मात्र ज्योतिषशास्त्र निश्चित करणार, मात्र याला जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता हे आहे. आता आपण विवाहाचा काळ सरासरी आपल्याला या ठिकाणी जर बघायला गेलं तर कळतो, कळत नाही असं काही नाही. काही वेळेला काय असते की ज्या वेळेला विवाहाच्या समस्या उत्पन्न होतात, तुम्हाला होतात, 45 झालं, 32 झालं, 48 झालं की मग तुम्ही ज्योतिषाकडे जातात. अहो, पहिल्याच दिवशी तुम्हाला कुंडली करून घ्यायला काय हरकत आहे? पहिल्याच दिवशी तुम्ही डॉक्टरनी सांगितलं तुमची नॉर्मल डिलिव्हरी होत असतानाही तुम्ही सीझर करतात की नाही, आणि सीझर करून त्या मुलीचं आयुष्य कमी होतं की नाही, ती सारखी दवाखान्याच्या चकरा मारते की नाही, याचं उत्तर तुम्ही द्यावं. सरकारी दवाखान्यामध्ये नॉर्मल डिलिव्हरी होतात आणि तीच डिलिव्हरी तुम्ही खाजगी डॉक्टरकडे गेले की ती सिझरनची होते, का होते? लाखो रुपयाचा हा खेळ आणि जीवाशिवाचा खेळ. काही वेळेला मुलगा वाचू का आई वाचू का दोघंही जातील, काय आहे? म्हणजे शाश्वती नसताना आपल्याला हे आहे. पण मात्र ज्योतिषशास्त्र तुम्हाला मृत्यू देत नाही, ज्योतिषशास्त्र तुमची तब्येत बिघडवत नाही, ज्योतिषशास्त्र तुम्हाला मानसिक चिंता व्यथा देत नाही, ज्योतिषशास्त्र तुमची झोप हरवत नाही, ज्योतिषशास्त्र तुम्हाला उत्साह देते, ज्योतिषशास्त्र तुम्हाला प्रोत्साहन देते, ज्योतिषशास्त्र आत्महत्येपासून रोखते, ज्योतिषशास्त्र तुम्हाला आरोग्यापासून सुधारणा करून देते, ज्योतिषशास्त्र तुम्हाला अभ्यासात हुशार करून देते. आहे काही याच्याबद्दल विज्ञानामध्ये मुळीच नाही आहे. म्हणून आपण सरकार मात्र याकडे दुर्लक्ष देते आणि मोठे मोठे हॉस्पिटल उभारले जात आहे त्याच्याकडे दुर्लक्ष करते. मराठी शाळा बंद होऊन गेल्या, सरकारी शाळा सुरू झाल्या, लाखो रुपये मोजावं लागतं शाळेसाठी, प्रत्येक किलोमीटरवर झाल्यावर टोल लागतो. मग सरकार कोणतं कायम करते? सरकार मायबाप आहे का? मग मायबाप कशाला का नुसतं सरकार टॅक्स वसूल करण्यासाठी आहे? तर आपण पुन्हा भटकतो आहोत. आपला मूळ मुद्दा आहे की विवाहाचा काळ कसा असेल, कसा असेल, कुठे असेल आणि कधी होईल, कधी होईल हा मूळ मुद्दा आजच्या विषयाचा आहे. तर आपण जर बघितलं तर तुम्ही ज्यांची कुंडली जन्मतः झालेली आहे त्यांच्या कुंडलीतून हे आपल्याला अधिक स्पष्टीकरण मिळत असते. तुम्ही आता 45 वय झालं ना, आज कुंडली मला काढायला लावली की बा आता विवाह कधी होईल, आता विवाह कधी होईल? आता एखादा 80 वर्षाचा मनुष्य आहे, डॉक्टर काय सांगेल तिथे कोणतं औषध द्यायचं? तो म्हणे आता बंद करा, सलाईन घ्या, नाही तर नुसती काय आता रामनाम नाम करा, घरी सेवा करा. या डॉक्टरांचे शब्द आहे, माझे नाही. मग अशाच तऱ्हेने तुम्ही जर अशाच वेळेला जर समस्या घेऊन आले तर कसं मार्गदर्शन ज्योतिषशास्त्र करू शकेल आणि ज्योतिष सहाय्य होऊ शकेल आणि जे तिथे ज्योतिष विद्या कशी चालेल आणि ज्योतिष काय सांगेल तुम्हाला, याच्यासाठी प्रत्येकाला आता नवीन तरुण मंडळी आहे. तरुण मंडळीचा तर आज पाहिलं तर तरुण मंडळी तर त्यांच्याविषयी काय बोलावं, एक प्रश्न निर्माण झालेला आपल्याला, एक प्रश्न निर्माण झालेला असताना आपल्याला कळते की आपल्याला हे असं एक कळते की तरुण मंडळी आता देवादिकांच्या मंदिरात न जाता महाराजांच्याच मंदिरात जातात, समाधीच्या मंदिरात जातात. ज्या महाराजांनी <clears throat> ज्या पुजाऱ्यांनी देवाची आराधना केली आहे ते देवाकडे गेले, देवाची पूजना केली आहे, पंढरपूरच्या मंदिरात गेलेले आहे आणि हे तुम्ही त्यांच्याकडे जातात. देवाकडे ईश्वराकडे का जात ते? तुमचं जर कलेक्टरकडे काम आहे तर तुम्ही शिपायाकडे का जातात? तुम्ही तहसीलदाराकडे का जातात? तुम्हाला कलेक्टरकडे जावं लागेल. तुम्हाला शिक्षणाधिकाऱ्याचं काम आहे तर शिक्षणाधिकाऱ्याकडे जावं लागेल. हृदयाचं तुमचं बिमारी असेल तर हृदयाच्या डॉक्टरकडे तुम्हाला जावं लागेल. हे आहे ना. मग परमेश्वराला भजा ना, तुम्ही परमेश्वराची भजन कीर्ती करा व परमेश्वराचं पूजन करा, त्याच्यातूनच तुम्हाला लाभ होणार आहे. असं जो आहे ते आहे. तर विवाहाचा काळ तुम्ही जर लवकर पत्रिका लहानपणाची केली तर त्याच्यातून अचूकता आपल्याला दिसून येते. तरी मला वर्तमान पिढीला सांगायचं आहे की त्यांनी आपल्या मुली मुलीच्या पत्रिका चांगल्या ज्योतिषाकडून, जाणकार ज्योतिषाकडून अवश्य करून घ्या. तरी पण तुम्ही आमच्याकडे आले, तुमचं समाधान करणं आमचं काम आहे. जेवढं ज्योतिषशास्त्रातून मार्गदर्शन होईल तेवढं आम्ही करीतच असतो, त्याबद्दल माहिती आहे. तरी पण मात्र आपल्याला कोणत्या वर्षामध्ये तुमचा विवाह होणार आहे, कोणत्या महिन्यामध्ये तुम्हाला स्थळ येणार आहे, कोणत्यामध्ये होकाराची स्थळ येणार आहे, कोणत्यामध्ये नकाराची स्थळ येणार आहे, स्थळं कशी राहणार आहे, त्याचा वर्ण कसा असणार आहे, त्याचा स्वभाव कसा असणार आहे, किती लांबची असणार आहे, कोणत्या दिशेची असणार आहे. पहा किती गूढ शास्त्र आहे हे. आणि हे गूढ शास्त्र पाहण्याकरता मात्र जाणकार ज्योतिषी हवा. आता पुष्कळशा आपण जर बघायला गेले तर मुलामुलींचा विवाह होईल की नाही, संतती होईल की नाही, संततीला दोघंही इच्छुक असते, विज्ञान होकार म्हणते, दोघे जबरदस्त आहे. मग जबरदस्त असताना मग औषधी काय खाव्या लागत आहे त्यांना, 2-2 3-3 वर्ष औषधी घेऊन त्यांना संतती का होत नाही? सक्षम आहे ना, मग सक्षम आहे तर मग सक्षम असल्यावर संतती व्हायला पाहिजे. मग इथेच आमचं ज्योतिषशास्त्र खरं ठरते की ज्योतिषशास्त्रामध्ये गुरुग्रह आणि शुक्रग्रह, गुरु हा डिलिव्हरीचा ग्रह आहे, पण काही ज्योतिषी मात्र गुरुग्रह हा संततीचा कारक ग्रह करतात, ते चुकीचं आहे. शुक्रग्रह उत्पन्न करतो, गुरुग्रह डिलिव्हरी देतो, हे बघायला हवं. तर आपल्याला विवाह हा कोणत्या दिशेला होणार आहे हे कळते, विवाह कोणत्या बाजूला होणार आहे हे कळते, विवाह आपल्या घराजवळ होणार आहे, नातेसंबंधात होणार आहे हे कळते. विवाह हा आईच्या घराण्यात संबंधितून होणार आहे की वडिलांच्या घराण्याच्या ओळखीतून होणार आहे हे आपल्याला कळते. विवाह प्रेमविवाहाचा होणार आहे हे कळते. प्रेमविवाहात फसवले जाणार आहात का हे आपल्याला कळते. प्रेमविवाह यशस्वी होणार आहे का हे आपल्याला कळते. प्रेमविवाह होत असताना सुखाचा संसार होणार आहे की नाही हे आपल्याला कळते. एवढं असल्यावरही शेवटी हा विवाह पूर्ण होणार आहे का नाही, एखाद्याचा अपमृत्यू होणार आहे का, अपमृत्यू ॲक्सिडेंट होणार आहे, अपघात होणार आहे, एड्स आहे, नपुसक आहे, दोघांपैकी कोण सशक्त आहे कोण अशक्त आहे, दोघांविषयीचा एखाद्याची नोकरी सुटणार आहे का, व्यवसायकारक ग्रह मिळणार आहे का, कुठला आणखीन तो परदेशात जाणार आहे का, परदेशात स्थायिक होणार आहे का, परदेशातून परत येणार आहे, अशा विषयी आपल्याला अधिकाधिक माहिती मार्गदर्शन आपल्याला ज्योतिषशास्त्र देत असते. परंतु हे बघण्यासाठी मात्र जाणकार ज्योतिषीच हवा लागतो. परंतु पुनश्च मी या सांगतो की तुम्ही लवकरात लवकर ज्यांचे विवाह झालेले नाही त्यांनी नुसतं साधारण प्रश्न पाहू नका. तुम्ही DJ लावता, मोठे मोठे पंक्ती झडवतात, मोठे मोठे कार्यालय करतात, हाऊसमौस करतात आणि ज्यांचा मूळ मुद्दा आहे जो विवाह बघण्यासाठीचा, त्या मूळ मुद्द्यावर तुम्ही काहीच करत नाही, त्याविषयी तुम्ही विचार करत नाही. दोघांच्या कुंडली काढून आपण या प्रश्नाची सोडवणूक करायला पाहिजे, या प्रश्नाविषयी समस्येविषयी मार्गदर्शन केलं पाहिजे आणि त्यातून उपासना आराधना या करून घेतल्याच पाहिजे. ज्या वेळेला तुम्हाला डॉक्टर औषधाची चिठ्ठी देतो, त्या औषधाची चिठ्ठी घेतल्यावर तुम्ही मेडिकल आणतात की नाही, का नाही, का नुसते लिहून घेतात? त्याप्रमाणे नुसतं तुम्ही आमच्याकडे लिहून घेतलं की विवाह असा असा होणार आहे, असा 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 होणार आहे, अरे पण त्याची उपासना आराधना तुम्ही केली आहे का, करत नाही का? मग कसं तुम्हाला याच्यामधून तुम्हाला श्रेय मिळणार आहे? श्रेयाची तुम्ही अपेक्षाच कशी करू शकतात? याविषयी आपल्याला जर काही करायचं असेल तर आपल्याला यातून मात्र हे बघायला हवं की काय होणार आहे काय नाही. यातून समोर थोडं काय मंदिर गेलं का विद्यालय गेलं कोणास ठाऊक, ते बघण्याच्या प्रयत्नात तुमच्याकडे दुर्लक्ष झालं. असं गाडीच्या प्रवासातूनच आपण बोलत आहोत, करत आहोत. मला तुमच्याशी नेहमी बोलावंसं वाटते, मार्गदर्शन करावंसं वाटते, कारण माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांची अंतिम इच्छा होती की तुम्ही माझं कार्य चालू ठेवा. त्याप्रमाणे त्या वचनाला मी बांधिलकी आहे. असो, मला वर्तमानपत्र काही ज्योतिषशास्त्र मासिकं वगैरे इतरही वर्तमानपत्र असेल त्यांना सांगावंसं वाटते की लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी तुम्ही काय करता.
तुम्ही कुठलंच समाज कार्य करता आहात याचं उत्तर तुम्ही द्यावं मला. तुम्ही काय करता? नुसत्या बातम्या टाकल्या, इतकं इकडे युद्ध झालं, तिकडे बलात्कार झाला, तिकडे चोऱ्या झाल्या, तिकडे या मंत्र्यानं उद्घाटन केलं, हे वृत्त देऊन जनतेचा आणि समाजाचा काय फायदा आहे? काय फायदा आहे? प्रत्यक्ष काय फायदा आहे? काही नाही. मग लोकांच्या समस्याचं उत्तर देण्यासाठी काही समस्या आहे, लग्नासंबंधी आहे, संततीसंबंधी आहे, आरोग्यासंबंधी आहे, बुद्धीसंबंधी आहे, नोकरी लागण्यासंबंधी आहे, व्यवसायासंबंधी आहे, याच्याविषयी तुम्ही मग काय काय करतात? मीडिया काय काम करतो आहे? इलेक्ट्रिक मीडिया काय काम करतो या बाबतीत? वर्तमानपत्र लेखी करणार आहे, छापखाना तिथून आणलेलं आहे, हे काय कोणतं काम करतात? काही काम करत नाही, एकही वर्तमानपत्रामध्ये नाही. मी देशदूतमध्ये 25 वर्ष झाले लिहित होतो पूर्ण पानभर. नाशिकचं होतं, पण ते जळगावच्या आवृत्तीमध्ये होतं. जळगावच्या आवृत्ती, धुळे आवृत्ती, नंदुरबार आवृत्तीमध्ये, नगर आवृत्तीमध्ये प्रसिद्ध करत होतं. परंतु कालांतराने तिथेही ते बंद झालं. काही असतील त्यांच्या काही अडीअडचणी, आपल्याला कल्पना नाही. प्रयत्न करत आहेत, परंतु प्रयत्नाला यश येत मिळत नाही. तरी इतर वर्तमानांना माझी काही सेवा हवी असेल तर मी ती द्यायला तयार आहे. त्यांनी माझ्या संपर्क साधावा. सुरेशराव बोरकर, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, 9850015558, मोबाईल नंबर 425508 हा माझा पिनकोड नंबर रावेरचा. बुधवारी कार्यालय सुट्टी असते. रावेरमध्ये प्रत्यक्ष भेट घेत असल्यास केव्हाही मोबाईल करून यावं. अलंकार बोरकर ज्वेलर्स किंवा विक्रम बोरकर ज्वेलर्स ही माझ्या मुलांना मी लावून दिलेली आहे. त्यातमध्ये जाऊन आपण माझी चौकशी करू शकता. असो, जळगाव जिल्ह्यात कुठेही घेतलं आपल्याला माझ्याविषयी काही असलं तर तुम्हाला माझ्याविषयी पुष्कळ जणं सांगतील. तुम्ही देशदूतचे संपादक आलोणे आहे, तरुण भारतचे संपादक चंद्रकांत जोशी आहे, कृष्णा पाटील आहे कृषी सेवकचे, आणि पाटील आहे बातमीदारचे, असे अनेक लोक आहे वर्तमानपत्राच्या मीडियाच्या संबंधित. ही चांगली माणसं आहेत, प्रयत्न करत आहात. कोणाला वर्तमानपत्राला काही आवश्यकता असेल तर ते माझी भेट घेऊ शकतात. प्रत्यक्ष भेट घेणं मला आनंद होईल. योगेश खरे, निलेश खरे हे जे आहे, निलेश खरे मला वाटते कोणतं चॅनल आहे मोठं,
आस्था.
साम टीव्हीमध्ये आपलं आहे ते निलेश खरे मोठ्या अधिकारी पदावर आहे. आणि हे कोणचं आहे म्हणजे तुलाही माहिती आहे, मोठं मीडियाचं आहे, त्याच्यामध्ये योगेश खरे आहे. ते नाशिकला राहतात आणि हे पनवेलला राहतात, नवी मुंबईमध्ये. अशा युगाचं ते माझे मुलंच आहे, ते दोघं आहे, त्याबद्दल नाही. म्हणजे मीडिया क्षेत्राशी माझा संबंध फार पूर्वीपासून, लहानपणापासूनच आहे. असो, सर्वांना कोणाच्या मीडियाला कोणाला लागलं, माझं सहाय्य लागलं तर मी द्यायला तयार आहे. त्यांनी संपर्क साधावा.
असो, आजचा कार्यक्रमाच्या स्पीड ब्रेकर लागलं. स्पीड ब्रेकर घेऊनही आपल्याकडनं आपले टोल मंत्री नितीन गडकरींना म्हणायला काही हरकत नाही, कारण जागोजागी टोल मंत्रीच आहे. एक आता उचकलेलं पाहिलं तर या टोल घेऊन मला त्यांनी उचकवलं असं आहे. रस्ते पाहिले तर काही एक गुणगौरव करण्यासारखे नाही. आता समृद्धी मार्गावर एक पाणी साचते, ढोरं येतात, काही ठिकाणी फुटलेलं आहे. प्रवास सारखा माझा असतो, सगळा अनुभव घेतो. आता पाहू तर मला वाटते 300-400 रुपये माझे गेलेच असते. नाशिक अजून यायचंच आहे टोलमध्ये. टोल सरकार का घेते हेच मला काही कळत नाही. सरकारचं काम मायबाप आहे. तुम्ही टॅक्स वसूल करता तर त्याचा टॅक्सचा खर्च कुठे करता तुम्ही? मराठी शाळा बंद करून टाकला तुम्ही, औषधाच्या किमती वाढवून टाकला, सगळे टॅक्स वाढवून राहिलेले आहे. मुलगा सहावी पहिलीत जाण्यापेक्षा त्याला हजारो लाखो रुपये लागायला लागले आहे. मेडिकलचं फी लाखो झालेले आहे, डॉक्टर वकील व्हायला करोडो रुपये लागलेले आहे. मग तुम्ही सरकार करते काय? चोऱ्या होऊन राहिल्या, मारामाऱ्या होऊन राहिल्या, खून होऊन राहिले, बलात्कार होऊन राहिलेले आहे. अहो, नुसतं ह्या रस्ते मोठे करण्यामध्ये हजारो लाखोंचे संसार उद्ध्वस्त झाले, त्याची फिकीर सरकारला नाही. मग सरकारला मायबाप काय म्हणायचं? अहो, ज्यांनी सगळे सरकार पुंजी विकून टाकलेली आहे, आईवडिलांच्या शेतीबाडी विकून टाकलेले आहे, मुलांसाठी घरदारं केली आहे आणि या रस्ता रुंदीसाठी, आणि त्याला अतिक्रमण म्हणतात. अतिक्रमण हे नागरिकाचं नाही आहे, अतिक्रमण हे सरकारचं आहे त्यांच्या जागेवर. अधिग्रहण हा शब्द आहे. मग सगळ्या पेपरवालेही अतिक्रमण लिहितात. अतिक्रमण हा ते टॅक्स भरतात, त्यांच्याजवळ उतारा आहे, त्यांच्या मालकीचा उतारा आहे, बापदादाच्या जमिनी आहे, त्यांना तुम्ही अतिक्रमण कसं म्हणा? असो, राजकारणाचा भाग सोडूया, जेवढा आहे तेवढा आहे. त्याप्रमाणे आजचा कार्यक्रमाचे समापन करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.